महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची भूमिका आम्ही घेतली आहे. कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती, पण हळूहळू आता नाराजी पूर्ण दूर होईल. नरेंद्र मोदीसाठी सगळ्याच जागा आम्हाला प्रतिष्ठेच्या आहेत. मोदीसाठी सगळेच महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागतील.
नाराजी होती कार्यकर्त्यांमध्ये, ती आस्ते आस्ते आम्ही काढत आणली आहे. थोड्या वेळामध्ये ती नाराजी पूर्ण दूर होऊन जाईल.
नक्की सगळे मिळून कामाला लागतील ठाणे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रतिष्ठित असा गड मानला
हे बघा, मोदीजींच्या करता आम्हाला प्रत्येक 45 48च्या 48 जागा प्रतिष्ठेच्या आहेत, ऐकला का? तर ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्याला जबाबदारी, ती कार्यकर्त्याची जबाबदारी पूर्ण करणार आहेत आणि मोदीजींच्या करता सगळे महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागतील हा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
संजू नायकांना तिकीट न दिल्यामुळे हा नाराजी समोर आली होती.
अरे, ही ती आली होती, ही खरं आहे, तुम्ही ते Navmat काल बघितलं, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर बनवण्याकरता आपल्याला सर्व गोष्टीला दाबून धरायला लागेल आणि आपल्याला योग्य पद्धतीने काम करायला लागेल. ओके.
मुख्यमंत्र्यांची आपली भेट झाली, आपली चर्चा झाली
विषयावरती मुख्यमंत्र्यांची आमची भेट झाली, हस्त आंदोलन झालं आणि चांगलं काम.
नाईक साहब, हिंदी में बता दीजिए नाईक साहब. सर हिंदी. अरे नाईक साहब, कल नाराजगी देखी गई थी थाने सीट को लेकर के मिट गई.
सुनिए, इच्छा व्यक्त करना गुनाह तो नहीं है. डेफिनेटली कार्यकर्ताओं के मन में इच्छा थी, लेकिन माननीय पंतप्रधान नरेंद्र जी मोदी को तीसरी बार प्राइम मिनिस्टर बनाने के लिए महायुति के सभी कार्यकर्ता एक दिल से काम करने के लिए डिसाइड किया है और वो काम करेंगे.
2 साल से तैयारी कर रहे थे संजीव नाइक जी.
अरे देखो, 2 साल से 5 साल से वो महत्व का नहीं. आज के तारीख में जो महायुति का जो टारगेट है उसको आप पूरा करना, यही हमारी जिम्मेदारी है.